तर पाहू शकता मित्रांनो, तरीदार मिसळ वर टाकली, त्याच्यावर फरसाण, थोडीशी टाकली कोथिंबीर, इथे आहे कांदा निंबू, हा फरसाण घेतला अजून एक्स्ट्रा, हे पाव आहेत आणि ही तरी आहे, रस्सा आहे आपला मिसळचा. तर चला छानशी अशी डिश बनवली आहे मिसळ पाव, एकदा अवश्य बनवून पहा आणि आनंद घ्या मिसळ पावचा. आणि रेसिपी आवडल्यास काय करायचं माहीत आहे ना, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया असाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपला जो मसाला आहे ना छान प्रकारे कुक झाला, शिजला आहे. त्याच्यात टाकूया चवीनुसार मीठ आणि जी बारीक कापलेली आपली फ्रेश कोथिंबीर आहे तिलाही घालूया आणि मसाल्यात चांगले एकजीव करून घेऊया.
पाहू शकता आपले वाटाणे आता मस्त शिजलेले आहेत, हे बघा.
आता मित्रांनो आपली जी मिसळ आहे ना खूप छान प्रकारे अशी उकळते. तुम्ही तरी पाहू शकता वर खूप छान अशी तरी आलेली आहे आणि आपली मिसळ सुद्धा खूप चांगल्या प्रकारे कुक झाली आहे, शिजली आहे. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण बनवणार आहोत मिसळ पाव, झणझणीत अशी आणि टेस्टी स्पायसी मिसळ पाव बनवणार आहोत. तर मित्रांनो ही जी मिसळ पावची डिश आहे ना सगळ्यांच्या आवडीची डिश आहे. तर चला आज बनवूया मिसळ पाव आणि दाखवतो तुम्हाला आजची रेसिपी. आणि चला साहित्य जाणून घेऊया मिसळ पावसाठी. चला सुरू करूया आजची रेसिपी. तर मित्रांनो पाहू शकता हिरवे वाटाणे आहेत आणि त्याचबरोबर मूग आहेत त्याच्यात मिक्स, यांना रात्री भिजत ठेवलेले होते. त्याचबरोबर इकडे पाहू शकता तेजपत्ता आहे, कढीपत्ता आहे, जिरा आहे, बारीक कापलेली कोथिंबीर आहे, मीठ आहे, मिसळसाठी काळा मसाला आहे बाजारात अवेलेबल आहे, बारीक कापलेली मिरची आहे, हळद आहे, टोमॅटो आहे, आगरी मसाला आपला लाल, इथे आहे गरम मसाला आणि इथे चार कांदे आहेत बारीक कापलेले. तर चला सर्वात अगोदर हे जे आपले वाटाणे आहेत ना, वाटाण्यांना उकडून घेऊया. दोन ते तीन शिट्या घेऊया कुकरला, जेणेकरून मिसळ जी आहे ना आपली ती लवकर बनेल. तर चला सुरुवात करूया. आणि पाहू शकता आरतीला ती पण आज मदत करणार आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये मदत करतेच ती. तर चला बनवूया मिसळ पाव.
हे बघा आता आपण वाटाणे उकडून घेऊया, दोन तीन शिट्ट्या घेऊया, त्यात थोडंसं मीठ टाकूया.
तर प्रेशर कुकर घेतलाय, त्याच्यात टाकल्यात आपले वाटाणे आणि मूग, त्याच्यात टाकलाय चवीनुसार मीठ, घालूया थोडीशी हळद आणि एक दोन ते तीन शिट्या घेऊया, वाटाण्यांना शिजवून घेऊया, उकडून घेऊया. तर आपले वाटाणे आहेत ना इकडे उखडतायत, उकडायला ठेवल्यात प्रेशर कुकरला. तोपर्यंत पाहू शकता इथे एक पातेलं घेतलाय, त्याच्यात टाकलाय तेल खूप सारा, कारण मिसळ म्हटली ना का तरी पाहिजेलच रोगन आणि स्पायसी पाहिजे, त्याशिवाय मजा येत नाही. तर चांगल्या प्रकारे तेल घेतलाय, तुम्ही क्वांटिटी तेलाची चांगली घ्या. तर चला तेल गरम होऊ द्या, त्यानंतर
पाहू शकता आता आपला तेल गरम झालेला आहे. तेजपत्ता, कढीपत्ता आणि जिरा आपण घालूया त्याच्यामध्ये.
तर आपला तेल छान प्रकारे गरम झाला आहे, त्याच्यात जिरा, तेजपत्ता आणि कढीपत्ता घातला आहे. दोन मिनिटं त्यांना परतून घेऊया आणि त्यानंतर हा बारीक कापलेला जो कांदा आहे ना त्याला घालायचा आहे. त्याला गोल्डन कलर आणायचा आहे, मऊ करायचा आहे तेलात.
आता आपला कढीपत्ता जिरा लालसर झालेला आहे. त्यात आता एक चम्मच मिरची,
तर आपला जो कढीपत्ता जे सारे मसाले आहेत ना छान प्रकारे कुक झाले आहेत. त्याच्यात घातली एक मिरची, एक चम्मच टाकली मिरची हिरवीवाली आणि तिखटपणासाठी
एक चम्मच मिरची लसूण अद्रकची पेस्ट.
अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घालूया आणि त्यांना पण चांगलं परतून घेऊया. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही आपला जो कढीपत्ता वगैरे तेजपत्ता जी पेस्ट मिरची टाकलेली ना छान प्रकारे कुक झाली. आता हा बारीक चिरलेला कांदा आहे ना त्याला ॲड करूया. त्याला आपण गोल्डन कलर येईपर्यंत मऊ होईपर्यंत चांगला भाजून घेऊया तेलात छान प्रकारे. आणि कांदा भाजतोय ना त्यानंतर हा टोमॅटो टाकूया बारीक चिरलेला. तर चला कांद्याला मऊ करून घेऊया. टाकूया थोडासा मीठ, पाहू शकता इकडे थोडंच टाकायचं आहे. आणि मिठाने काय कांदा लवकर मुलायम होतो, लवकर मऊ होतो. तर चला छान प्रकारे कांद्याला आपण मुलायम करून घेऊया. आपला कांदा आहे ना खूप छान प्रकारे पाहू शकता रंग आलाय, लालसर झाला आहे. तर अजून एक एक ते दोन मिनिटं चांगलं परतून घेऊया, शिजवून घेऊया. आणि त्यानंतर आपला जो टोमॅटो आहे ना बारीक चिरलेला त्याला टाकून त्याची ग्रेव्ही पेस्ट बनवून घेऊया.
कांदा आपला लालसर झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालूया खोबरं, लसूण, अद्रक, मिरची मिरची वाटलेला वाटण टाकूया.
तर हा जो आपला आहे ओला खोबरं, मिरची, अद्रक, लसूण आणि त्यानंतर कोथिंबीर वगैरे घालून जो तयार केलेला वाटण आहे, तुम्हाला जर आवडेल तर तुम्ही घालू शकता. याच्याने ना मिसळ जाड होते आणि एक चांगली टेस्ट येते, ग्रेव्ही त्याची जाडसर राहते आणि खाण्यात चांगला स्वाद येतो. त्यासाठी आपण हा वाटण घालत असतो. तर तुम्हाला जर आवडेल तर घालू शकता, नाहीतर स्किप करा. तर चला वाटणला तेलात चांगलं परतून घेऊया आणि त्यानंतर टाकूया आपले मसाले.
वाटण हे बघा आता आपला तेलामध्ये मस्त शिजलेला आहे. त्याच्यात आपण थोडं आता टाकूया बारीक चिरलेला टोमॅटो. वाटण आपला चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. टोमॅटो टाकून त्याला आपण थोडा शिजवून घेऊया. त्याच्यात घालूया मसाले.
जो बॅटर आहे ना कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट छान प्रकारे तेलामध्ये शिजवली आहे, शिजवून घेतली आहे. आता त्याच्यात टाकूया मसाले. तर सर्वात अगोदर काय करायचं आरती, काय टाकायचं आहे?
गरम मसाला टाकते एक चमचा,
एक चम्मच गरम मसाला टाकायचा आहे.
त्याच
आणि हा तिखटवाला मसाला,
हा आहे आपला तिखटवाला स्पायसी मसाला आहे, ज्याच्याने तरी येते चांगला आणि मिसळला एक टेस्ट येते. ही आपली घरची हळद आहे, एक चम्मच घालायची आहे.
हळद एक चम्मच,
आणि हा आहे आपला आगरी मसाला स्पायसीवाला. किती चम्मच टाकायचे?
तीन चार चम्मच तिखट.
तीन ते चार चम्मच टाका. स्पायसी तुमच्या हिसाबानुसार बनवा. तर चला चार चम्मच टाकले आहेत. आता यांना चांगलं मिक्स करून घेऊया. जो पण आहे तो बॅटर आहे पूर्ण चांगल्या प्रकारे शिजवून घेऊया तेलात.
आता आपला मसाला बघा मस्त शिजलेला आहे, तरी आले त्याला एक जीव झालेला आहे त्याचा
तर जो आपला कांदा, टोमॅटो आणि सर्व मसाले टाकलेले, कलर पाहू शकता एकदम मस्त कलर आला. तरी आताच पाहू शकता तुम्ही, अजून आपण टाकला तर नाही वाटाणे वगैरे काहीच, जे काही मसाले आहेत ना तेच टाकलेले.
वास.
तर हे होईपर्यंत चांगलं शिजेपर्यंत काय करायचं आरती, एक बटाटा घेतला आहे, त्याला आपल्याला किसायचं आहे आणि तो बटाटा आपल्याला मिसळमध्ये ॲड करायचा आहे, जेणेकरून ग्रेव्ही आहे ना ती ठीक होते, जाड होते आणि बटाट्यामुळे एक चांगला स्वाद येतो. तर या प्रकारे तुम्ही बटाटा एकदा टाकून पहा मिसळमध्ये. तर पटापट किसून घेऊया. काय आरती, बरोबर ना?
हा रस्सा बटाटा टाकला रस्सा जाड होतो आणि चांगला लागतो खायला, टेस्टी लागतो.
बटाटा टाकल्याने काय, तर ही आमची पद्धत आहे, तुम्ही असं करा, बटाटा एक किसून टाका त्याच्यात छान प्रकारे.
एकदा ट्राय करून बघा.
हां, तर मित्रांनो आपला जो मसाला आहे ना छान प्रकारे कुक झाला, शिजलाय. त्याच्यात टाकूया चवीनुसार मीठ आणि जी बारीक कापलेली आपली फ्रेश कोथिंबीर आहे तिलाही घालूया आणि मसाल्यात चांगले एकजीव करून घेऊया, कारण जो कोथिंबीरचा जो फ्लेवर आहे, स्वाद आहे ना, सगळ्या मसाल्यामध्ये येईल, उतरेल. तर पाहू शकता बॅटर आपला खूप छान प्रकारे रंग आलाय. तर या स्टेजवर घालूया थोडासा पाणी आणि मसाले कांदा प्रॉपरली शिजवून घेऊया खूप छान प्रकारे. तर चला पाणी घातलाय, एक पाच ते सात मिनिटं झाकून ठेवूया, पूर्ण मसाला शिजवूया. आणि आपला जो कुकर आहे ना तोही थंड झाला आहे, वाटाणे पण शिजल्यात, त्यांना पण काढून घेऊया आणि मिक्स करूया आपल्या मिसळमध्ये.
हे पाहू शकता आपण आता हे बघा बटाटा आपला किसून झालेला आहे, त्याला आपण ना जरा तेलामध्ये फ्राय करूया.
तर बटाटाही छान प्रकारे किसून घेतलाय आणि आपला जो बॅटर आहे ना त्यालाही चांगली तरी आलेली आहे. तर एक दोन ते तीन मिनिटं आहे ना बटाट्याला तेलामध्ये चांगलं मसाल्यामध्ये फ्राय करून घेऊया.
मस्त वास सुटला, एक नंबर.
आणि खूप असा आणि मित्रांनो खूप छान असा सुगंध येतोय, अरोमा येतोय, मिसळची चांगली फील येते. तर एक दोन ते तीन मिनिटं बटाट्याला शिजवून घेऊया. तोपर्यंत जे आपले वाटाणे आणि मूग आहेत ना ते सुद्धा उकळून झालेले आहेत, त्यांना पण एका बाउलमध्ये डिशमध्ये काढून घेऊया. पाहू शकता आपला जो बटाटो आहे ना तेलामध्ये खूप छान प्रकारे शिजला आहे, तेलात मुरला आहे चांगला आणि तेलही सेपरेटली झाला आहे. तर इकडे आपले जे वाटाणे आहेत ना गरमागरम ते पण उकडून घेतलेले आहेत, मूग आणि वाटाणे. आता बटाटा शिजला आहे, हे वाटाणे आपण त्याच्यात टाकूया आणि मिसळला एक फोडणी देऊया. छान
पाहू शकता आपले वाटाणे आता मस्त शिजलेले आहेत, हे बघा
दाबून दाखवते आरती, वाटाणे चांगल्या प्रकारे शिजल्यात, मूग पण शिजल्यात.
मूग पण शिजलेले आहेत, बटाटा पण मस्त शिजलेला आहे, तेल सुटलेलं आहे, एकदम खमंग वास येतोय. आता आपण त्याच्यात ऍड करूया वाटाणे.
आता ऍड करू.
मिसळसाठी
मिसळसाठी वाटाणे ॲड करूया, एकजीव करून घेऊया, पण चांगलं शिजवून घेऊया, परतून घेऊया.
आधी तेलामध्ये फ्राय करून घेऊया मस्त. पाहू शकता आपण आता तेलामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत.
तर मित्रांनो जे वाटाणे आणि मूग आहेत ना तेलामध्ये छान प्रकारे फ्राय करून घेतल्यात. आता आपल्या गरजेनुसार त्याच्यात टाकूया पाणी. तुमच्या क्वांटिटीनुसार आम्ही सहा ते सात जण आहेत त्यासाठी पाणी टाकणार आहोत आणि चांगली उकळी घेणार आहोत.
पाहू शकता आपण आता पाणी घातलेले आहे त्याच्यामध्ये पंधरा वीस मिनिटं त्यांना उकळून घ्यायचंय.
तर मित्रांनो जी आपली मिसळ आहे ना खूप छान प्रकारे तरी आलेली आहे वर. एक पंधरा ते दहा मिनिटांना चांगलं उकळून घ्यायचं आहे, कारण की ऑलरेडी वाटाणे शिजवलेले आहेत, मसालाही चांगला शिजला आहे. वरती तुम्ही तरी पाहू शकता. एक दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घेऊया आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची मिसळ पावची थाळी. आणि जी मिसळ आहे ना खूप छान प्रकारे अशी उकळते, तुम्ही तरी पाहू शकता वर खूप छान अशी तरी आलेली आहे आणि आपली मिसळ सुद्धा खूप चांगल्या प्रकारे कुक झाली, शिजली आहे. तर चला सर्व करूया आणि सर्व करून तुम्हाला दाखवतो आज सिंपलसी अशी रेसिपी, वाटाणे आणि मूग घालून बनवलेली मिसळ, झणझणीत अशी मिसळ आहे. त्याचबरोबर फरसाण आहे, पाव आहे. तर चला सर्व करूया आजची रेसिपी. आणि तुम्हाला रेसिपी जर आवडली असेल आजची तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ. तर मित्रांनो आजची जी रेसिपी आहे ना मिसळ पावची, कशी वाटली आणि कसं काय कमीत कमी साहित्यामध्ये बनवलेली आम्ही रेसिपी आहे, तुम्हाला जर नक्की आवडेलच आणि आवडली तर कमेंट करा. हां बरोबर ना, तुमच्यासाठी आम्ही नवीन नवीन व्हिडिओ आणतोय. तर आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा, लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा आणि बनवून पहा, नक्की टेस्ट करा आणि हां कसं वाटतं ते कमेंटमध्ये जरूर सांगा.
नक्की नक्की बनवा, टेस्ट करा आणि लाईक करा, शेअर करा.
तुमच्यासाठी नवीन नवीन रेसिपीच्या व्हिडिओ आम्ही घेऊन येऊ. काय आरती, काय म्हणणं आहे? हां तर नक्की ट्राय करा. पाहू शकता मित्रांनो तरीदार मिसळ वर टाकली, त्याच्यावर फरसण थोडीशी टाकली कोथिंबीर, इथे आहे कांदा निंबू, हा फरसण घेतलाय अजून एक्स्ट्रा, हे पाव आहेत आणि ही तरी आहे, रस्सा आहे आपला मिसळचा. तर चला छानशी अशी डिश बनवली आहे मिसळ पाव, एकदा अवश्य बनवून पहा आणि आनंद घ्या मिसळ पावचा. आणि रेसिपी आवडल्यास काय करायचं माहीत आहे ना, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया असाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तोंडाला पाणी सोडणारी अशी डिश रेडी केली आपण मिसळ पावची. पाहू शकता इथे तरीदार मिसळ आहे, स्पायसी आणि चटाकेदार, आणि त्याचबरोबर इथे कांदा आहे, निंबू आहे, फरसाण आहे, तरी आहे, दोन पाव आहे. तर मित्रांनो नक्कीच तुमच्या तोंडालाही पाणी येईल. तर रेसिपी बनवा, ट्राय करा आणि आनंद घ्या या मिसळ पावचा. झणझणीत आणि टेस्टी अशी मिसळ पाव आहे, घरच्या घरी बनवून तुम्ही आनंद घेऊ शकता.